वंदेमातरम संघटना युवा फिनिक्स सोसायटी ट्रस्टतर्फे देण्यात येणारा जीवनगौरव पुरस्कार ज्येष्ठ समाजसेविका रेणू गावसकर यांना जाहीर झाला आहे. तर अभिनेते सचिन खेडेकर यांना कला पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. तेवीस मार्च रोजी निवृत्त air marshal Bhushan Gokhale, upper police आयुक्त प्रवीण पाटील, ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर सदानंद मोरे यांच्या प्रमुख उपस्थितीत या पुरस्कारांचे वितरण होणार आहे. सूर्यकांत पाठक, श्रीराम पवार, अनिल मुंडे, जावेद खान, राहुल पापळ यांनाही सन्मानित करण्यात येणार आहे, अशी माहिती वंदेमातरम संघटनेचे प्रदेश कार्याध्यक्ष सचिन जामगे यांनी पत्रकार परिषदेत दिली. लेखक शरद तांदळे यांना साहित्य पुरस्कार प्रदान करण्यात येणार असल्याचंही त्यांनी सांगितलं.
तेवीस मार्च रोजी तर वंदेमातरम संघटनेला एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली जी स्थापना झाली, ह्या तेवीस मार्चला दोन हजार चोवीसमध्ये चाळीस वर्ष पूर्ण होत आहेत. वर्धापन दिनाचं औचित्य साधून हे पुरस्कार आपण जे देतोय, ज्यांनी आपापल्या क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या भूमिका साकारल्यात, म्हणजे रेणुताई गावसकर असतील, एकलव्य फाउंडेशनच्या माध्यमातून शैक्षणिक क्षेत्रात असेल, देवदासींच्या भगिनीच्या बाबतीत काम असेल, ते त्यांनी उत्कृष्टरित्या केले. सूर्यकांत पाठक ज्यांनी ग्राहकांना न्याय हक्क मिळावा त्यासाठी गेले अनेक वर्ष ते सातत्याने लढा देत आहेत. रेणुताई गावसकर यांना जीवनगौरव पुरस्कार देतोय. सूर्यकांत पाठक यांना ज्येष्ठ सामाजिक पुरस्कार, शरद तांदळे जे लेखक आहेत, युवा लेखक पुरस्कार आपण त्यांना देतोय. रावण रा, राजा राक्षसांचा ही त्यांची कादंबरी सध्या खूप गाजती आहे. तसेच सचिन खेडेकर जे ज्येष्ठ कलाकार आहेत त्यांना आपण ज्येष्ठ कलाकार पुरस्कार देतोय की त्यांनी अनेक शेकडो मराठी पिक्चर, हिंदी पिक्चर केलेत आणि वेगवेगळ्या भूमिकांमधनं लोकांमध्ये त्यांनी त्यांचा ठसा उमटवला आहे. लाडाची कुल्फी राहुल पापळ म्हणून आहेत की त्यांनी आता दुबईमध्ये दीडशे आउटलेट करतात आहेत, भारतभर त्यांचे आउटलेट होतात आहेत, त्यांना उद्योजकता पुरस्कार देतोय. जावेद खान, ज्या जावेद खाननी करोना काळामध्ये जेव्हा काही मुलांनी आपल्या आईवडिलांची अंत्यविधी करायला नकार दिला तर त्या जावेद खाननी ते जी अंत्यविधी आहे ते हिंदू रीती रिवाजाप्रमाणे स्मशानभूमीत केले. त्या जाव जावेद खानला युवा सामाजिक पुरस्कार देतोय. श्रीराम पवार आपल्याला सगळ्यांना परिचित आहेत, ज्येष्ठ पत्रकार, लेखक, संपादक, त्यांना ज्येष्ठ पत्रकारिता पुरस्कार देतोय श्रीराम पवारांना आम्ही. या पुरस्कारामध्ये देण्यासाठी एअर मार्शल भूषण गोखले, माजी एक्स ऑफिसर, सदानंद मोरे, साहित्य आणि संस्कृत मंडळ अध्यक्ष, आणि अप्पर हे प्रवीण पाटील सर, आयुक्त पश्चिम प्रादेशिक विभाग, या तिघांना मान्यवरांना आपण पुरस्कार देण्यासाठी बोलवले. यांच्या शुभ हस्ते हे पुरस्कार होणार आहेत. पुरस्काराची वेळ संध्याकाळी साधारण साडेसहा ते आठ उद्यान प्रसाद मंगल कार्यालय इथे होणार आहे. पाच वाजता वंदे मातरम संघटनेची अलका चौक ते एस पी कॉलेज मशाल रॅली होणार आहे. या मशाल रॅलीमध्ये भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांनी ज्या घोषणा दिल्या, भारत माता की जय, वंदे मातरम, इन्कलाब जिंदाबाद, ह्या घोषणा देऊन ही मशाल रॅली अलका चौकातनं सुरुवात होईल आणि एस पी कॉलेजला त्याची सांगता होईल.